शिंदे साहेबांनी स्वतः आम्हाला पाठवलंय.
तुम्हाला कमी नाही पडत.
शिंदे साहेब बोलले तुम्ही बघा,
रडू नका आजोबा,
रडू
आम्ही काळजी घेऊ
रडू
नका आजोबा,
सगळ्यांची, घेऊ काळजी सगळ्यांची.
नका, रडू नका.
आम्ही घेणार काळजी. तुम्हाला काय कमी पडते सांगा. आपले सर्व पदाधिकारी आहेत दादा, त्यांचं बघा, त्यांना काय असेल तर.
हो.
काळजी करू नका, आम्ही देणार तुम्हाला, मदत होणार, काळजी करू नका. काय आहे दादा, सगळीचकडे खूप पाऊस झालाय ना, मदत पोचायला पण वेळ लागतो, पण आमचे सर्व शिवसेना आम्ही तुमच्या पाठीमागे उभे आहोत.
शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी आणि शिवसेना उपनेत्या तसेच प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे, वरिष्ठ शिवसेना नेत्या मीनाताई कांबळे आणि चांदवड शिवसेना पदाधिकारी यांच्यासोबत चांदवड तालुक्यातील पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली. आधीच शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नसल्याने त्यात पावसामुळे आता हातातोंडाशी आलेला मका, सोयाबीन, कांदा पिकाचे अक्षरशः नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना भाऊसाहेब चौधरी शिवसेनेतर्फे आणि सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्याचे यावेळी आश्वासन दिले आहे.
बांधावर आलेले आहे, काय पाहिलं तुम्ही? आणि
बघा, जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा तेव्हा शिवसैनिक हा नेहमीच संकटाला सामोरं जाऊन लोकांसोबत उभा राहतो. आज आमचे जे बंधू आहेत बघा, त्यांच्या हातात कांद्याचं पीक आहे, जे गेले पाच सहा दिवस पाण्यात आहे, पूर्ण कुजलेलं आहे. आणि आताही तुम्ही बघाल पाच दिवसानंतर सुद्धा पाऊस सुरू आहे आणि आताही जवळजवळ ढोपराभर सगळीकडे चिखल झालेला आहे. त्यांचं संपूर्ण सात एकराचं कांद्याचं पीक संपूर्ण नष्ट झालेलं आहे. तर मला वाटतं ही लोक व्यथा आहे आपल्या बळीराजाची आणि लवकरात लवकर यांना मदत पोचण्यासाठी आम्ही कलेक्टरशी बोललेलो आहोत. एक दोन दिवसामध्ये इथे पंचनामे सुरू होतील आणि पक्षाकडून सुद्धा जी काही मदत आहे ती आम्ही नक्की करणार आहोत. आमचे सर्व पदाधिकारी आता गावोगावी फिरून यांना भेटतायत, शेतकऱ्यांना भेटतायत, लोकांना भेटतायत, त्यांच्या त्यांना काय गरजेचं आहे त्याची माहिती घेतायत आणि आम्ही सर्वजण बळीराजाच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. हे सरकार उभं आहे, शिवसेना पक्ष हा त्यांच्या मागे उभा आहे ठामपणे.
इतका पाऊस होतोय का सर्व उद्ध्वस्त झालेलं आहे आणि शेतकऱ्यांकडून ओला दुष्काळीची मागणी केली जाते.
नक्कीच आजची परिस्थिती बघताना खरोखर ओला दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे ही शेतकऱ्यांची मागणी आहे आणि ही नक्कीच आम्ही आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवू. आणि शिंदे साहेब हे नेहमीच लोकांचे अश्रू पिस पुसत असतात, त्यांना मदतीसाठी धावून जात असतात, यांच्या भावना त्यांना नक्कीच कळतील आणि मंत्रिमंडळ याच्यावर योग्य तो लवकर निर्णय घेईल.
काय झालंय का अद्याप कोणतीही मदत पोहोचलेली नाहीये आणि लोकांकडे खाण्यासाठी अन्न धान्य पण नाही. तर शिवसेनेच्या वतीने, शिंदे शिवसेनेच्या वतीने तुम्ही काय मदत?
आम्ही त्यांच्यापर्यंत किट पोचवायला सुरुवात केलेली आहे. आम्ही किटच्या गाड्या आमच्या निघालेल्या आहेत. लवकरच त्यांना संपूर्ण त्यांचं जे काही दैनंदिन ह्याच्यासाठी जे सामान लागतं ते संपूर्ण सामान आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू. त्याच्यात अन्नधान्य असेल, काही कपडे असतील, चहा पावडर, साखर असे संपूर्ण बावीस वस्तूंचं किट आम्ही बनवलेलं आहे आणि हे त्यांच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. आणि आज आम्ही कलेक्टर साहेबांना शी सुद्धा बोलून घेतलं, जे काही तलाठी होतं त्यांच्याशी सुद्धा आमचे इकडचे सचिव आहेत आणि इकडचे नेते आमचे भाऊसाहेब चौधरी आहेत, त्या त्यांनी त्यांच्याशी बोलून घेतलेलं आहे. त्यांना आज बोलावून त्यांच्याशीही चर्चा झालेली आहे आणि लवकरच ते काम सुरू करतात. आमच्या मीनाताई कांबळी या आमच्या नेत्या आहेत, या सुद्धा आज इथे बांधावर आम्ही जेव्हा देवीचं दर्शन घ्यायला आलेलो तेव्हा आम्ही इथे त्यांना भेटायला आलेलो.
मी सिद्धिविनायकची विश्वस्त आहे.
आम्ही सिद्धिविनायकच्या वतीने सुद्धा या सर्व आमच्या बळीराजांसाठी मदत द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे आणि लवकरात लवकर ती मदत त्या ठिकाणी पोचवली जाईल.
मुंबई.
Thank you.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.